ह्याला लय मस्ती आली अरे. सीएसके ला नाव ठेवतोय, धावतोच ह्याला. ए! आ! अ, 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 हिम हिम्मत असली तर लिंबू टाकून खेळ की.
ये.
आ! आ! आ!
हा त्याच्या आईला या दोघांची भांडणं लागली ती वाटतं. मी गेल्याशिवाय मिटणार नाही आता. ए थांबा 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 थांबा. यांच्या आईला मी यांची यांची भांडणं मिळून गेले मलाच मारले. जाऊ तुम्ही आमच्या चिकूलच नाव सांगतो यांचं.
धावतो ज्यावेळी सीएसके कशी जिंकते ती. ओनली मुंबई इंडियन्स. साहेबाला फोन करतो आमच्या.
लाव लाव.
हॅलो साहेब.
बोला.
यावेळी मॅच जिंकाय लागत्या, इज्जतीचा सवाल आहे. चावडी भांडणं झाली ती आपली.
काय सांगतोस? धावतोच एक एकाला.
बर बर, ठेवू का?
आईला ना साहेबाला फोन लावलेला, मी पण थालाबाईला फोन लावणार आहे.
लाव की, भितोय काय?
हॅलो थालाबाई.
बोल की.
अहो या मुंबईच्या लिमटेने लय मारलंय मला, यावेळी कप आपणच जिंकायचा आहे.
जिंकूया जिंकूया, रडू नकोस तू, काळजी घे.
हा, आम्हाला लय मारलं.
यांच्या आईला मी यांच्या ह्यांनी दोघांनी पण कार्यकर्त्यांना फोन लावला वाटतं. मी पण आता चिकूभाऊला फोन लावतो. हॅलो चिकूभाऊ.
आपण ज्या चिकूला फोन केलेला आहे तो सध्या अनुष्का शर्मावर बोलत आहे.
कायमला काही बायको बरोबर बोलत असते. जा तुम्ही.